आणि म्हणून या ठिकाणी जसं आमच्या मनोज जरांगेने एकशे नऊ दिवस उपोषण केलं, मरायला लागला होता हा माणूस, म्हणजे इकडला बसलेला स्वर्गीय अण्णासाहेबांचा सुपुत्र, अण्णासाहेबांनी आपलं बलिदान दिलं तुमच्यासाठी, त्यांच्यासाठी नाहीये, व्यक्तिगतसाठी नाही. अहो एवढा मोठा पहाडासारखा माणूस, त्यांनी तुमच्यासाठी आत्मबलिदान दिलं, तुमच्यासाठी आत्महत्या केली, तुमच्यासाठी सगळं केलं. आणि ह्या मनोज जरांगेचं अक्षरशः मरायला टेकलेला होता, वीस कि तीस चाळीस किलो वजन राहिलेलं होतं. आम्ही गेलो तेव्हा त्यांना बळच उपोषण सोडायला लावलं होतं. या एवढं नतद्रस्त सरकार, नालायक सरकार आहे, ह्यांना लाता मारल्या पाहिजे. ही मनोज जरांगे वा त्याची अत्यंत अत्यंत वाईट अवस्था असताना बघायला सुद्धा कोणी येत नव्हतं. कशासाठी करत होतं? तुमच्या आमच्यासाठी, त्याच्या स्वतःसाठी काही नव्हतं. आणि म्हणून अशा माणसं जेव्हा रस्त्यावर येतात तेव्हा आपण सुद्धा त्यांना साथ दिली पाहिजे, आशीर्वाद दिली पाहिजे. आणि पावसाने काही भोकं पडत नाही. आणि आणि म्हणून या ठिकाणी जसं आमच्या मनोज जरांगेने एकशे नऊ दिवस उपोषण केलं, मरायला लागला होता हा माणूस, म्हणजे इकडला बसलेला स्वर्गीय अण्णासाहेबांचा सुपुत्र, अण्णासाहेबांनी आपलं बलिदान दिलं तुमच्यासाठी, त्यांच्यासाठी नाहीये, व्यक्तिगतसाठी नाही. अहो एवढा मोठा पहाडासारखा माणूस, त्यांनी तुमच्यासाठी आत्मबलिदान दिलं, तुमच्यासाठी आत्महत्या केली, तुमच्यासाठी सगळं केलं. आणि ह्या मनोज जरांगेचं अक्षरशः मरायला टेकलेला होता, वीस कि तीस चाळीस किलो वजन राहिलेलं होतं. आम्ही गेलो तेव्हा त्यांना बळच उपोषण सोडायला लावलं होतं. या एवढं नतद्रस्त सरकार, नालायक सरकार आहे, ह्यांना लाता मारल्या पाहिजे. ही मनोज जरांगे वा त्याची अत्यंत अत्यंत वाईट अवस्था असताना बघायला सुद्धा कोणी येत नव्हतं. कशासाठी करत होतं? तुमच्या आमच्यासाठी, त्याच्या स्वतःसाठी काही नव्हतं. आणि म्हणून अशा माणसं जेव्हा रस्त्यावर येतात तेव्हा आपण सुद्धा त्यांना साथ दिली पाहिजे, आशीर्वाद दिली पाहिजे. आणि पावसाने काही भोकं पडत नाही. आणि.